नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज एक वाटी तांदळापासून मुलांसाठी वेगळी अशी रेसिपी बनवणार आहे. तर यासाठी मी दोन वाट्या पाणी टाकलेलं आहे सुरुवातीला आणि नंतर एक वाटी टाकलेला आहे. तर आता सर्व मिक्स करायचे आणि पुन्हा साडेतीन वाट्या इथं पा पाणी लागलेलं आहे आणि कपानं साडेतीन कप पाणी लागलेलं आहे. तर आता हे मिश्रण एकजीव झालेलं आहे, गॅसवर ठेवायचे. तर मध्यम गॅसवर ह्याला थोडं थोडं शिजवून घ्यायचं आहे. तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, ओवा टाकायचा आहे, कोलंजी घेतलेला आहे मी अर्धा चमचा. तर सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि सारखं ढवळत राहायचं आहे. तर घट्ट होईपर्यंत ह्याला असंच चमच्यानं हलवून घ्यायचं आहे. तर आता एकदम छान असं घट्ट झालेलं आहे. तर आणखीन थोड्या वेळ झाकून ठेवून चांगलं शिजू द्यायचं आहे. खाण्यासाठी एकदम टेस्टी लागतं मुलांसाठी, तर मुलांना नक्कीच आवडेल अशा पद्धतीने बनवल्यास. तर आता एकदम छान असं शिजलेलं आहे, गॅस बंद केला आहे आणि गॅसच्या खाली उतरून ठेवलेली आहे कढई. तर आता थोडंसं थंड झाल्यावर याच्यामध्ये पायपिंग बॅगमध्ये भरणार आहे मी. थोडंसं वरचं टोक कट केलेलं आहे आणि ग्लासमध्ये अशा पद्धतीनं ही पायपिंग बॅग ठेवायची आहे आणि ह्याच्यामध्ये हे तांदळाचं पीठ टाकून द्यायचे आणि अशा पद्धतीने थोडंसं खाली सरकावून घ्यायचे पीठ. ताटामध्ये किंवा पाटावर अशा पद्धतीची कॅरी बॅग ठेवायची आणि अशा पद्धतीने लाईननं कुरकुऱ्यासारखा आकार बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम छान असं तयार झालेलं आहे. तर आता मी हे सर्व तयार झालेलं आहे, तर मी आता उन्हाला ठेवणार आहे. तर बघू शकता पूर्ण पाटावर बनवलेलं आहे, तर ताटामध्ये काही बनवलेलं आहे. तर आता मी वर उन्हासाठी उन्हावर उन्हाला ठेवणार आहे आणि तर एकदम छान असं वाळतं उन्हात ठेवल्यामुळं. तर आता मी खाली आणलेलं आहे. तर आता सर्व एक ठिकाणी करून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये वाळायला ठेवायचे. तर हवा सुटली होती त्याच्यामुळं मी एका प्ले प्लेटमध्ये काढून ठेवणार आहे, कारण उडून जाण्याची शक्यता असते. तर आणखीन थोडंसं ऊन उन्हाला ठेवणार आहे. तर बघू शकता एकदम छान असं कडक वाळलेलं आहे. तर तुम्हाला तळून दाखवणार आहे. गॅसवर कडे ठेवलेले आहे, तेल टाकलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे चांगलं. तर आता थोडं थोडं करत याच्यामध्ये तळून घ्यायचं आहे. तर आता सर्वच मी अशा पद्धतीने तळून घेणार आहे. तर तळलेलं आहे, तर याच्यावर मी टोमॅटो पावडर टाकायचे. तर या पावडरमुळं दुसरं काही टाकायची गरज नाही, एकदम टेस्टी लागतात. तर एकदम कुरकुरीत असं तयार झालेलं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.